नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण शिल्लक राहिलेल्या गव्हाच्या कोंड्यापासून बिबळ्याचा घाटा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर शिल्लक राहिलेला गव्हाचा कोंडा फेकून न देता त्यापासून एक छान चविष्ट खाण्याचा पदार्थ कसा तयार करायचा ते आपण बघूया. तर इथे मी 4 किलो गहू घेतले होते. 4 किलो गव्हाची सुजी किंवा पिठी तयार केली. यामधून पिठी काढून घेतल्यानंतर हा जो कोंडा इथे शिल्लक राहिलेला आहे यापासून आपण घाटा बनवणार आहोत. दळाचे लाडू किंवा दराब्याचे लाडू करताना आपल्याला सोजी करावी लागते आणि सोजी गाळल्यानंतर हा कोंडा शिल्लक राहतो. तर हा कोंडा आपल्याला इथे घ्यायचा आहे. हा कोंडा मी आता पाण्यामध्ये भिजत घालते आहे. साधारण सकाळचे 9 वाजलेले आहे. 9 वाजता हा कोंडा मी पाण्यामध्ये घातला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यासोबत. आणि आता हा कोंडा आपल्याला 8 ते 9 तास साधारण पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. खूप जास्त वेळ म्हणजे एक दिवस किंवा एक रात्र असा हा कोंडा आपल्याला पाण्यामध्ये भिजवायचा नाही, त्यामुळे हा खराब होतो, याला वास येतो आणि घाट्याची संपूर्ण चवसुद्धा बिघडते. व्यवस्थित पाण्यामध्ये भिजत घातल्यानंतर आता ही बकेट मी साईडला ठेवते आहे. आणि आता या घाट्यासाठी इथे मी तांदूळसुद्धा घेतलेले आहे. तर या कोंड्यापासून जो चीक तयार होतो आहे त्या फक्त चिकापासून सुद्धा तुम्ही हा घाटा तयार करू शकता, परंतु त्याला आंबट चव येते, ती बॅलन्स होण्यासाठी आपण इथे तांदूळ वापरणार आहोत. तर साधारण पाव किलो इथे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही इथे रेशनिंगचे तांदूळ आणि यासोबत कांडलेली म्हणजे पॉलिश केलेली ज्वारीसुद्धा समप्रमाणात घेऊ शकता. एक फुलपात्र तांदूळ आणि एक फुलपात्र ज्वारी असं प्रमाण घेतलं तरी चालेल. मी फक्त इथे तांदूळ घेतलेले आहे. आता हे तांदूळ आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर जेवढा वेळ कोंडा भिजणार आहे तेवढाच वेळ आपल्याला तांदूळसुद्धा भिजवून घ्यायचे आहे. तर इथे तांदळामध्ये मी पाणी घातलं आणि आता इथे संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि हा जो कोंडा आपण पाण्यामध्ये भिजत घातलेला होता हा या पद्धतीने चाळणीमधून आपल्याला गाळून घ्यायचा आहे. वर हा जो काही कोंडा राहणार आहे हा पिळून आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण गहू भिजवतो आणि त्यापासून चीक तयार करतो तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे. परंतु आपण गहू भिजत घालतो त्यापासून खूप छान पांढरा शुभ्र आणि खूप दाट असा चीक आपल्याला तयार मिळतो. तेवढा पांढरा शुभ्र आणि तेवढा दाट चीक यापासून आपल्याला मिळत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. कोंडा मी इथे बाजूला काढून घेतलेला आहे. एकच वेळा आपल्याला फक्त हे बकेटमध्ये भिजवलेलं जे काही बॅटर होतं तेच आपल्याला फक्त इथे गाळून घ्यायचं आहे. पुन्हा तो कोंडा आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुण्याची काही एक गरज नाही. आणि तुम्ही पाहू शकता या पातेल्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने हा चीक तयार मिळालेला आहे. आता हा चीक झाकून ठेवायचा आहे आणि इथे तांदूळ आपण भिजत घातले होते, हे तांदूळसुद्धा आपल्याला व्यवस्थित बारीक असे गाळून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवायचं आहे जो चीक आपल्याला तयार मिळालेला आहे तो झाकून ठेवायचा आहे. आणि रात्री साधारण 10 वाजता जेव्हा त्यावरचं पाणी वर वेगळं होतं ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि त्यामध्ये दुसरं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे त्यात जास्त आंबट वास किंवा आंबट चव अशी येणार नाही म्हणून.
तर हे तांदूळसुद्धा इथे मी वाटून घेतलेले आहे, एका भांड्यामध्ये मी काढून घेतले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी रात्री मी यावरचं पाणी काढून घेतलं होतं, पाणी नवीन ॲड केलं होतं आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा यावर जे पाणी होतं ते मी काढून घेतलेलं आहे. तुम्हाला मार्किंग दाखवते आहे, हे बघा इथपर्यंत हे पाणी होतं, हे पाणी मी काढून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता खाली असा हा चीक आपल्याला तयार मिळालेला आहे. मी आधीच सांगितलं तुम्हाला, गहू भिजवल्यानंतर जसा पांढरा शुभ्र आणि घट्ट असा चीक मिळतो तसा घट्ट पांढरा शुभ्र चीक इथे आपल्याला तयार मिळत नाही. शेवटी हा गव्हाचा कोंडा आहे. तर आता यामध्ये जे तांदूळ आपण वाटून घेतलेले आहे ती पेस्टसुद्धा तांदळाची आपल्याला ॲड करायची आहे. दोघं वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही इथे ज्वारी घेतली असेल तर ज्वारीचं मिश्रणसुद्धा तुम्हाला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर फक्त मी इथे गव्हाच्या कोंडापासून तयार झालेला चीक आणि तांदळाची पेस्ट अशा दोनच वस्तूंचं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. मिश्रण मी एका वेगळ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे बॅटर जे आहे ते खूप असं पातळ आहे. तर या अंदाजानेच आपल्याला पातेल्यामध्ये घाट्यासाठी पाणी ठेवायचं आहे. आधीच खूप जास्त पाणी ठेवू नका, नंतर आपल्याला अंदाजाने पाणी थोडं वाढवता येतं. तर इथे साधारण 1 लिटर पाणी मी या पातेल्यामध्ये घातलेलं आहे आणि आता यावर झाकण ठेवायचं आहे. या पाण्याला छान अशी उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. गॅस मी आता कमी केला. 8-10 लसूण पाकळ्या मी मिक्सरमध्ये फिरवून अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ती लसूण पेस्ट मी इथे पाण्यामध्ये घातली. त्यानंतर 1 चमचा भरून मी इथे शोप घातलेली आहे. तिळा मी इथे भरपूर घालते आहे, 2 मोठे चमचे भरून इथे तिळा आहेत, तिळासुद्धा ॲड केल्या. त्यानंतर तिखट घालायचं आहे, आपल्या आवडीनुसार इथे तिखट तुम्ही कमी अधिक करू शकता. 1 ते 1.25 चमचा मी इथे तिखट घातलेला आहे. त्यानंतर यामध्येच आपण आपल्या चवीप्रमाणे मीठसुद्धा ॲड करायचं आहे. त्यानंतर यामध्ये धणेपूड मी घालते आहे. तर 1 चमचा भरून मी इथे धणेपूड घेतली आहे, ती ॲड केलेली आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि या उकळत्या पाण्यामध्ये जे तयार बॅटर आहे, जो तयार चीक आहे तो आपल्याला हळूवार सोडायचा आहे आणि चाटूच्या साहाय्याने घेरत राहायचं आहे. तर सुरुवातीला खूप जास्त पातळ असं हे तुम्ही पाहू शकता इथे दिसत आहे, परंतु हलवत राहिल्यानंतर हा घाटा थोडा थोडा घट्ट व्हायला लागतो. मध्ये आपण तांदूळ घातलेले आहेत ते फुलायला लागतात आणि हा घाटा घट्ट असा होतो. तर सतत इथे हलवत राहायचं आहे जेणेकरून घाट्यामध्ये गाठी पडणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता इथे हा घाटा असा छान घट्ट असा झालेला आहे. तर आता इथे मला पाण्याची गरज वाटते आहे. आपण इथे पाणी आपल्या अंदाजाने कमी अधिक म्हणजे वाढवू शकतो. तर इथे साधारण 2 ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे जर तुम्ही फक्त या कोंड्यापासून तयार झालेल्या चिकाचा हा घाटा करायला घेतला तर त्याला आंबट चव तर येतेच आणि शिवाय हा घाटा थोडा दिसायलासुद्धा थोडा सावळा असा दिसतो, खूप जास्त पांढरा असा दिसत नाही. आपण गव्हाच्या चिकापासून जर घाटा केला तर तो छान पांढरा शुभ्र दिसतो.
पण आपण यामध्ये आता तांदूळ ॲड केलेले आहे, त्यामुळे हा घाटा दिसायला तसा खूप जास्त सावळा दिसत नाही आहे आणि याची आंबट चवसुद्धा इथे बॅलन्स होते आणि खायलासुद्धा हा घाटा छान चविष्ट लागतो. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर या घाट्याला आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. हळूहळू घाटा शिजल्यानंतर यावर अशी चकाकी येते, याचा रंगसुद्धा चेंज होतो, तेव्हा समजायचं आहे की घाटा आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता चारी बाजूने मस्त अशी उकळी घाट्याला फुटलेली आहे. असं 2-3 वेळा आपल्याला यावरचे जे बबल आहे ते मोडून घ्यायचे आहे, घाटा हलवून घ्यायचा आहे. तर यापासून तुम्ही bibade बनवू शकता. आमच्याकडे यापासून कुरड्यासुद्धा बनवल्या जातात. ज्या पद्धतीने आपण कुरडईची रेसिपी करतो त्याच पद्धतीने यापासून कुरड्यासुद्धा बनवल्या जातात. तर इथे मी हा घाटा केलेला आहे, हा आज मी फक्त खाण्यासाठी केलेला आहे, यापासून मी bibade वगैरे थापणार नाही आहे. तर हा घाटा तुम्ही आपल्या पसंतीप्रमाणे, आपल्या आवडीप्रमाणे दूध घेऊन, साखर घेऊन, फक्त तेल घेऊनसुद्धा खाऊ शकता. तरी इथे मी एका प्लेटमध्ये हा घाटा काढलेला आहे, यावर मस्त खाण्याचं तेल घ्यायचं आहे आणि हा घाटा तुम्ही खाऊ शकता. या घाट्यापासून bibade थापून सुद्धा तुम्ही ओले ओले bibade खाऊ शकता, खूप छान अप्रतिम लागतात हे bibade. तर माझी ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी Jalgaon Tadka Recipeला आत्ताच सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन पटकन प्रेस करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.